संकेत
आता सगळ्या
संकेत
संकेत रमेश पंडित.
मोठा सांग.
वरांचा
संकेत रमेश पंडित, मुक्काम पोस्ट जानेफल पंडित, जाफराबाद तालुका, जिल्हा जालना.
मुक्काम पोस्ट का?
कोण सुनील भाऊ थोरात, सुनील थोरात.
हा, सुनील थोरात ते पाणी.
तर तुम्ही बघू शकता, तर इथं विहिरीसाठी पॉईंट काढलेला आहे. हे लिंबाचं सेंटरमध्ये येतं. तर हे कधी करणार काम चालू आता आपण बघूया, अपडेट ठरलं आहे ना.
हा, मे मध्ये करू समजा.
हां, आता कमीत कमी 5-6 साईडनं पाणी येतं आणि ते एका ठिकाणी जमा होतं. बघितलं, मशीनना चेक केलं मी, रोडना चेक केलं. बघू आता अपडेट काय होतं याचं. आणि आमचे पिंपळगाव द्वारका काकडे हे पण माझ्यासोबत आले ते आज. तर अजून आपले किती 2-3 पॉईंट पाणी.
2-3 पॉईंट अजून दोन.
बरोबर बरोबर. चला ना, आता अजून याचा अपडेट करू आपण.